नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असताल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे वेट लॉस पावडर, जे घरच्या साहित्यांमध्ये म्हणजेच आपल्या घरच्या मसाल्यांमध्ये कशा पद्धतीने वेट लॉस पावडर बनवायची. आयुर्वेदानुसार हिवाळा हा ऋतू वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेलेला आहे, कारण हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम, डायजेशन क्रिया ह्या बाकी ऋतूंच्या तुलनेमध्ये जास्त वाढलेलं असतं. त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपण शरीरावरची चरबी खूप झटपट आणि पटकन करू शकतो. आपल्या शरीरावर वजनही खूप फास्टमध्ये आपण कमी करू शकतो. तर हे सर्व आपण घरच्या साहित्यामध्ये करणार आहे. चल चला पाहूया रेसिपी. तर सर्वात आधी आपल्याला लागणारा इन्ग्रेडियंट्स आहे ते म्हणजे बडीशेप, जे सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असते. तर बडीशेप हे काय करते, तर बडीशेप हे वेट लॉस पावडरमध्ये आपण घालणार आहोत. तो वजन वाढीचं नव्वद टक्के कारण आहे जे म्हणजे स्लो डायजेशन आणि स्लो मेटाबॉलिझम, म्हणजेच आपली पचनक्रिया खूप मंदावलेली असते. त्यामुळे आपण जे खात राहतो ना त्याचं आपल्याला चरबीमध्ये रूपांतर होत राहते आणि त्यामुळेच आपले वजन वाढत राहते. तर वजन वाढलं की थकवासुद्धा जाणवायला लागतो. तर इथे मी चार चमचे सोप घेतलेली आहे. सोपमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे वारंवार लागणारी खोटी खोटी भूक असते ते कमी प्रमाण होते. त्यामुळे आपण ओव्हर इटिंग करत राहतो आणि जास्त खात राहतो, त्यामुळेच आपले वजन वाढत राहते. तर इथे आपला दुसरा इन्ग्रेडियंट्स आहे तो म्हणजे ओवा. तर ओवा आपल्याला दोन चमचे घ्यायचा आहे. याबद्दल वेगळं काही सांगायला गरज नाही, कारण पचनक्रियेच्या साठ टक्के समस्या आपल्याला ओव्यापासूनच दूर होतात. ओवा हा सर्वांसाठीच उपयुक्त घटक आहे. तर वेट लॉस पावडरमध्ये आपल्याला हा दोन चमचा ओवा घ्यायचा आहे. आणि या वेट लॉस जर्नीमध्ये आपल्याला हिरोचे काम करणारा घटक आहे आणि ते म्हणजे जिरे. जिरे पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करत राहते हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. पण जिरे शरीरावरची चरबी खूप लवकर कमी करते हे तुम्हाला माहिती आहे का हो? जर क माहिती असेल तर कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपल्याला जिरे दोन चमचे घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने आपण दोन चमचे जिरे घेतलेले आहे आणि एक चमचा इथे पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ असतात त्यामुळे आपल्याला शरीरावरचे बॅड फॅट्स कमी करतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शरीरावरची अतिरिक्त चरबी इथे आपले कमी होते, जसे की पोटावरची चरबी जे काही केल्या कमी होत नाही, तर ते इथं तीळच्या रूपात आपल्याला मदत करत असते, जेणेकरून आपण पोटावरची चरबी फास्टमध्ये कमी करू शकतो. नंतर इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहेत.
धने हे फायबरयुक्त असतात. वारंवार जी आपल्याला भूक लागत असते त्यामुळे आपण जे जास्त खात राहतो ना ती कमी करण्यासाठी धने आपल्याला मदत करत असते आणि आपली पचनक्रियासुद्धा सुधारत असते. वजन कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला या धन्यांचा उपयोग होत असतो. तर आता आपल्याला एक चमचा जवस घ्यायचा आहे. जवसामध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात, मसल बिल्ड करण्यासाठी मदत करत असतात आणि शिवाय सेल रिपेअरिंगचं कामसुद्धा हे जवस करत असतं. यामध्ये गुड फॅट्स असतात ज्यामुळे शरीरावरची अतिरिक्त चरबी कमी होते. यानंतर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना P C O D, P C S, P C O S, hormones इनबॅलन्सचे problem आहेत, त्यांनी ज्यामुळे वजन काही केल्या कमीच होत नाही, त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. दालचिनी आहे, दालचिनीचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. जे काही आपले हे सारे प्रॉब्लेम्स असतील ते सर्व हे दालचिनीमध्ये गुण आहेत, जेणेकरून ते आपले सर्व प्रॉब्लेम्स दूर करू शकतो. आता आपल्याला हे सर्व छान असं भाजून घ्यायचं आहे, पण भाजताना एक काळजी नक्कीच घ्यायची आहे की अगदी मंद आचेवरती आपल्याला हे भाजायचं आहे. याला आपल्याला कुठलाही सुगंध येईपर्यंत भाजायचे नाही, अगदी हलक्याशा हाताने गरम करायचं आहे. म्हणजेच यामध्ये जे मॉइश्चर असेल, ओलावा असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हाताने मी इथे चेक केलेलं आहे, एवढ्याच गरम आपल्याला इथे करायचं आहे, जास्तही गरम करून काळे करून घ्यायचं नाही. नंतर इथं मी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाच ते दहा मिनटं आपल्याला ते गरम केलेलं थोडंसं नॉर्मल होईपर्यंत ठेवायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते पावडर करून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकतात मिक्सरचं भांडं देखील पूर्ण सुकवायचं आहे, म्हणजे अगदी कोरडं करून घ्यायचं आहे. जर ते थोडंफार जर ओलं असेल तर आपली ही पावडर टिकणार नाही आहे, म्हणजे लवकर खराब होईल. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मी सर्व कोरडं करून घेऊन त्यामध्ये हे मिक्सर ओतले आहे आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे. तर त्याचं टो टेक्चर तुम्ही पाहू शकतात, अशा पद्धतीने त्याचं टेक्चर करून घ्यायचं आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याला गाळणीने ग चाळूनही घेऊ शकतात. तर इथे मी न चाळताच भरलेलं आहे. तर एक काचेच्या बाउलमध्ये किंवा जारमध्ये आपल्याला हे स्टोअर करायचं आहे. तर इथे पाहू शकतात मी इथं काचेच्या बरणीमध्येच ते तुम्हाला ठेवलेलं दिसत आहे. तर पूर्ण ह्याचं झाकण आपल्याला टाईट करून घ्यायचं आहे, कारण कुठलीच हवा गेली नाही पाहिजे. जर आपल्याला यामध्ये हवा गेली तर ते मॉइश्चर पकडू शकतं आणि लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो हे टाईट डब्यामध्येच ठेवायचं आहे, जेणेकरून याचं झाकण पूर्ण पॅक राहिलं पाहिजे. तर हे पावडर कशा पद्धतीने वापरायचे ते तुम्हाला इथे मी सांगत आहे. तर एक चमचा आपल्याला हे पावडर घ्यायचे आहे सकाळ संध्याकाळ जेवण झाल्यानंतर एक तासाच्या नंतर.
तर ही कशा पद्धतीने घ्यायची आहे, जर हे पाणी गरम करून घ्यायचं आहे, एक ग्लास एक कप ज्या पद्धतीने तुम्ही हे पाणी पिणार आहेत त्या प्रमाणात आपल्याला हे एक ग्लास किंवा एक कप अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. ते पाणी उकळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण कोरा चहा करतो त्याचप्रमाणे हे पावडर घालून आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे आणि एक चमचा पावडर यामध्ये घालायचा आहे. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने फक्त पावडर पिऊन आपली तब्येत कमी होणार नाही, तर त्यासाठी आपल्याला आहारामध्ये सुद्धा चेंजेस करावे लागतील. तर ते यासाठी आपल्याला घरगुती जेवण करायचं आहे. बाहेरचे ड्राय जे फास्ट फूड आपण खात असतो ते पूर्णपणे इग्नोर करायचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.